नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे. आपण पाहतात मराठी तक यूट्यूब चॅनल. e pik पाहणीला सुरुवात झालेली आहे. अशातच भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहेत आणि त्यातल्या त्यात मी माझ्या गावामध्ये देखील जास्त शेतकऱ्यांना e pik pahani केल्याबद्दलचं विचारल्यानंतर सर्वात मोठी अडचण येते ती म्हणजे आपली e pik pahani डॅश डॅश नंबरवरती ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत हा जो एरर येतोय त्याबद्दल e pik pahani कशी करायची.
आपल्याला आता पीक माहिती नोंदवायची आहे. तुम्हाला मी डेमो दाखवतो की ट्रान्सफर झालेलं जे आहे ते पीक पाहणी आपल्याला नोंद कशी करता येते. आता आपल्याला माहिती इथे पाहू शकता तुम्ही, सुरुवातीला पिकांची माहिती तुम्हाला मी चेक करून दाखवतो. पंचवीस चार सव्वीस दोन. आता आपल्याला हे करायचं आहे पंचवीस दोन. पीक पेरणीची माहिती भरायची आहे. सर्वे नंबर, हंगाम, पिकाचा वर्ग, निर्बळ पिका निर्बळ पीक आहे का एक पीक आहे, संपूर्ण क्षेत्र भरलं, सिंचनाचे साधन, लागवडीचा दिनांक. त्याच्यानंतर पुढे जा. तर इथे पाहू शकता आपल्याला आता पुढे पीक पाहणी करून घ्यायची आहे. तर मी आता पुढे जा या बटनावरती क्लिक करतो. आपला अक्षांश रेषांश बरोबर आलेला आहे, इथे पाहू शकता. मी पुढे जा या बटनावरती क्लिक करतो. त्याच्यानंतर मी छायाचित्र क-, काढून घेतो. त्याच्यानंतर मी दुसरं छायाचित्र काढून घेतो. आणि मी सबमिट या बटनावरती क्लिक करतो अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर चेकबॉक्सवरती क्लिक करून पुढे या बटनावरती क्लिक करतो. इथे पाहू शकता, इथे एक सूचना आलेली आहे, आपलेरजिस्ट्रेशन या नंबरवरती ट्रान्सफरकरण्यातआलेआहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला आपलं जे नेट आहे ते नेट बंद करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ठीक आहे या बट त्याच्यानंतर आपल्याला ठीक आहे या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं व्यवस्थित पहा, नेट बंद करून घेतलं, ठीक आहे याच्यावरती क्लिक केलं.
पुढे आता इथे पाहू शकता तुम्ही, पुढे जायावरती क्लिक केल्यानंतर सूचना, आपली माहिती साठवली आहे तथापि इंटरनेट अभावी अपलोड झालेली नाही. आपण नेटवर्कमध्ये आल्यानंतर होमपेजवरील अपलोड या पर्यायाचा वापर करून माहिती अपलोड करायची आहे. मी ठीक आहे या बटनावरती क्लिक करतो. इथे अजून एक सूचना आलेली आहे, आपले इंटरनेट कनेक्शन बंद आहे, कृपया मोबाईल डेटा सुरू करावा. याला देखील ठीक आहे असं क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला परत आपलं नेट चालू करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे एक पर्याय दिसत असेल, अपलोड करा, याच्यावरती आपल्याला फक्त क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता आपला आपली जी ई पीक पाहणी आहे ती माहिती साठवली आहे आणि अपलोड झालेली आहे अशा पद्धतीचा मेसेज येऊन जाईल आणि अशा प्रकारे आपली ई पीक पाहणी सबमिट होणार आहे. तुम्हाला मी सबमिट झालेलं देखील दाखवतो. पीक माहिती नोंदवा याच्यावरती जायचं आहे आणि पिकाची माहिती पहा. इथे पाहू शकता मित्रांनो, आपण जी ई पीक पाहणी केली आहे ती इथे सक्सेसफुली सबमिट झालेली आहे. इथे पाहू शकता.